ढाणकी येथे विद्युत सुरक्षा सप्ताहानिमित्त जनजागृती रॅलीचं आयोजन. महावितरण कंपनीच्या विसाव्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमानिमित्त शून्य अपघात महावितरण, शून्य अपघात महाराष्ट्र या संकल्पनेतून आज दिनांक एक जून सहा जून दोन हजार पंचवीस या कालावधीत संपूर्ण राज्यात वर्धापन दिन व विद्युत सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात येतोय. आज रविवार दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी उपविभाग महावितरण ढाणकी इथं संपूर्ण ढाणकी शहरातून जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. महावितरण उपविभागीय कार्यालयातून निघालेली रॅली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौक, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून मार्गक्रमण करून तेहतीस केव्ही उपकेंद्र ढाणकी येथं रॅलीचं समापन करण्यात आलं. संपूर्ण रॅलीत विद्युत सुरक्षा पाळा, वीज अपघात टाळा, आम्ही सुरक्षेचे शिल्पकार, शून्य अपघाताने करू महावितरणचे ध्येय साकार अशा घोषणांनी वीज ग्राहकात सुरक्षाविषयी जनजागृती करण्यात आली. वीज खांबाला किंवा स्टेला गुरे ढोरे बांधू नका, ते प्राणांतिक अपघात आमंत्रण होय. ज्वलनशील वस्तूंची साठवणूक वीज तारांखाली करणं धोकादायक आहे. वीज वाहिन्याखाली गोठा, झोपडी, घर बांधणं धोकादायक आहे, तसेच बेकायदेशीर आहे. आपले जीवन अनमोल आहे. वीज चोरी टाळा, सुरक्षित राहा. मालवाहतूक करताना उंचीचं भान ठेवा. बांधकाम करताना वीज तारांना स्पर्श होणार नाही याची काळजी घ्या. धातूची सीडी, गज, सळ्या यांची वाहतूक करताना काळजी घ्या. विजेच्या तारावर कपडे वाळत घालू नका. अशा विविध सुरक्षा विषयी पोस्टरांच्या माध्यमातून वीज ग्राहकात जनजागृती करण्यात आली. महावितरण ढाणकीचे उपकार्यकारी अभि- अभियंता व्ही बी चव्हाण यांच्या नेतृत्वात निघालेल्या रॅलीत सहाय्यक अभियंता ए एम आत्राम, प्रधान यंत्रचालक संजय पडोळे, प्रभाकर दिघेवार व कर्मचारी व सर्व सुरक्षा रक्षक यांनी अत्यंत उत्साहाने सहभाग घेतला.